8 दिवसापूर्वी घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाला. या पावसाने एकरुखा या गावचा पूलच वाहून गेलाय. त्यामुळे या गावाला आतापर्यंत कोणत्याही नेत्यांनी भेट दिली नाही व पुलाचे काम करू असे आश्वासन कोणी देखील दिले नाही. पण श्री दिनकर जायभाय साहेब जिल्हाधिकारी तसेच घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार हे एकरुखा गावाला भेट देऊन अनेक अधिकाऱ्याला बोलून चौकशी केली आहे. तसेच यावेळी अनेक नेत्यांनी टीका केली आहे. आतापर्यंत आमदार साहेबांनी या गावाला भेट द्यायला पाहिजे होती, अशी प्रतिक्रिया देखील यावेळी जायभाये साहेब यांनी माधव न्यूजशी बोलताना दिली आहे. तसेच यावेळी भानुदास पोटे, भरत खाडे, अंकुश बर्डे, भास्कर खाडे, अनिल मदनुरे, शंकर जाधव, प्रदीप खाडे, भारत पोटे, मनोहर पवार, अशोक खाडे, राहुल खाडे, शिवाजी मदनुरे तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, नेते मंडळी उपस्थित होते. माधव न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
गावामध्ये एक बऱ्यापैकी एक मोठी नदी असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावरती पुराचं पाणी शेतीमधून वाहून गेलेलं आहे. प्रचंड नुकसान झालेलं आहे. गावकऱ्यांना मी विचारलं असता तलाट्याच्या व्यतिरिक्त कोणी पाहणीला अद्याप इथं आलेलं नाही असं मला सांगण्यात आलेलं आहे. शेताकडं जाण्याचा जो मुख्य रस्त्यावरचा पूल आहे तो गावकऱ्यांनी वेळोवेळी दुरुस्त करून त्यांच्या रहदारीसाठी खुला ठेवलेला होता. या पुराचं पूर्ण नळ्या आणि सगळं ह्या पुरामध्ये वाहून गेलेलं आहे. या ठिकाणी पूल होता याच्यावरती सुद्धा माझा विश्वास बसला नाही. मी जेव्हा त्याची प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळेस मला तिथं पुलाचं कुठलंही अस्तित्व जाणवलं नाही. थोडेफार काही सिमेंटचे खडे वगैरे मला तिथं दिसले. तर मी आत्ताच घनसांगवीचे PWD खात्याचे जे डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांना या संदर्भामध्ये फोनवरून सूचना दिलेल्या आहेत आणि या सर्व कामाचं नव्याने अतिवृष्टीच्या अंतर्गत अंदाजपत्रक तयार करून त्याचा समावेश शासनाच्या मदतीच्या अंतर्गत करावा अशा प्रकारची मी त्यांना विनंती आणि सूचना केलेली आहे आणि त्यांनी ते तसं करण्याच्या संदर्भातलं मान्य केलेलं आहे. या संदर्भामध्ये आवश्यकता पडली तर मी मराठवाडा विभागाचे मुख्य अभियंता जे आहेत त्यांनासुद्धा मी बोलणार आहे. गाव असल्यामुळं या गावाची परिस्थिती पाहायला कुणीही या गावाकडे फिरकलेलं नाही. मी गावकऱ्याशी चर्चा केली असता पंडित दादा भुतेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, हे जर सोडले तर या गावाला कुणीही नेत्याने किंवा आमदाराने अद्याप भेट दिलेली नाही. आपल्याला आमदाराचं काम माहितीच आहे की ते गावं निवडून निवडून कुठल्या गावाला अडचणीत ठेवायचं आणि कुठल्या गावासाठी तोकडा मदतीचा हात द्यायचा याचा निर्णय ते नेहमी घेत असतात.
जी गावं त्यांना कमी टक्केवारीमध्ये मतदान करतात अशा गावांचा ते पुढची 5 वर्ष व्यवस्थितपणाने त्यांच्या पद्धतीने सूड उगवत असतात. तर माझी टोपे साहेबांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी या गावात यावं, या पुलाची पाहणी करावी आणि 100% हे जे आज अडचणीत आलेलं गाव आहे, ज्यांना शिवारात जायला सुद्धा जाता येत नाही, जनावरं घेऊन जाण्याचा तर प्रश्नच नाही, हाताला हात धरून 2-2 3-3 माणसं छाती इतकाल्या पाण्यातून पलीकडे शेतासाठी जात आहेत. जवळपास त्यांची सगळी मशागतीची कामं, फवारणीची कामं हा पूल वाहून गेल्यामुळं थांबलेली आहेत. या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून राजेश टोपे यांनी या कामाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. नाही नाही, तो वेगळा, त्याचे शोल्डर भरले त्याच दिवशी तुमचा फोन आला त्यावेळेस काम सुरू झालेलं होतं. दुसरं एक गाव आहे साखर कारखान्यापाशी, सागर साखर कारखान्याजवळ एकरुखा म्हणून गाव आहे. तर तिथं शेतात जाण्याचा एक पूल होता त्यांचा, म्हणजे टेम्पररी त्यांनी काहीतरी स्ट्रक्चर केलेलं होतं. खाजगी काही डिपार्टमेंटनी त्यांना मदत केलेली असेल, हा, पण त्याचं रेकॉर्डवरती नाही. मी आता खोसे साहेबांना पण बोललोय, तर ते पण माणूस पाठवतो म्हणले. आणि त्यांचा पूर्ण आता शिवाराचा संपर्क तुटलाय. माणसं हाताला हात धरून छातीत काल्या पाण्यातून पलीकडे जातात, फवारणीचे त्याचे सगळे कामं बंद आहेत. तर टेम्पररी काहीतरी त्यांना व्यवस्था करून द्या म्हणा आणि परमनंट आपल्या अतिवृष्टीमधून तिथं एस्टिमेट तयार करणं आवश्यक आहे. हा, हो हो, चालेल sir. Thank you, thank you, thank you, thank you.